आपण जे 2 ते 2.5 लिटर जे पाणी पिणार आहोत ते कोणत्या वेळेला प्यायला पाहिजे आणि कशा प्रकारे प्यायला पाहिजे? आणि हे साहजिकच आहे, पाण्याचं प्रमाण जितकं महत्वाचं आहे त्याहूनही जास्त महत्वाचं आहे पाणी पिण्याची वेळ आणि पाणी पिण्याची योग्य पद्धत. दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण असं जेवण करताना अंदाजे सुमारे 300 ते 400 ml च्या आसपास पाणी पिणं आवश्यक आहे. पण हे पाणी एकाच वेळेस गटगट गटगट प्यायचं नाही. जेवताना काही घास म्हणजे अंदाजे 5-6 घास झाल्यानंतर 1-2 घोट पाणी पिणं गरजेचं आहे. हे पाणी नेहमी घोट घोट करून सावकाश पिणं आवश्यक आहे, कारण जेव्हा आपण पाणी हळूहळू पितो तेव्हा त्या पाण्याचा स्पर्श आपल्या टाळूला म्हणजे पॅलेटला होतो आणि तो स्पर्श आपल्या मेंदूमध्ये तृप्तीचा संदेश म्हणून पाठवतो. त्यामुळे कमी पाणी पिलं तरी शरीर आणि मेंदू दोघांनाही समाधानाची भावना निर्माण होते. आता दिवसभरात किती पाणी प्यावं हे अंदाजे आपण पाहू. समजा सकाळचा नाश्ता करताना तुम्हाला 200 ml पाणी लागतंय, तसेच दुपारचं आणि रात्रीचं जेवण करताना तुम्हाला प्रत्येक वेळी 400 ml च्या आसपास पाणी लागतं. म्हणजे जेवणाच्या वेळांमध्ये मिळून अंदाजे 1000 ते 1200 ml च्या आसपास पाणी पिणं हे गरजेचं आहे. कारण आचार्य म्हणतात, अत्यंबुपानात विपच्यते अन्नम निरंबुपानाच स एव दोषा तस्मान्नरो वन्नी विवर्धनाय मुहुर्मुहुर्वारी पिबेत भूरी. जेवणाच्या वेळी अति प्रमाणात पाणी पिल्यावर अन्न पचन व्यवस्थित होत नाही आणि पाणी पिलंच नाही तरी ते व्यवस्थित पचन होत नाही. अर्थात निरोगी आयुष्याची कामना करणाऱ्या मनुष्याने अग्नी वाढण्यासाठी जेवताना थोड्या थोड्या मात्रेमध्ये पाणी पिणं गरजेचं असतं. जर जेवताना पाणी घेतलं नाही तर अन्न नीट पचत नाही आणि दीर्घकालानंतर त्याचं परिवर्तन हे अजीर्ण, आमदोष, बद्धकोष्ठता किंवा आम्लपित्तासारखे सुद्धा विकार होऊ शकतात. आता उरलेलं हे जे 1 ते 1.5 लिटरचं पाणी आहे, म्हणजे आपण 1200 ml पाणी घेतलोय आणि आता उरलेलं 1 ते 1.5 लिटर जे पाणी आहे ते दिवसभरात थोडं थोडं करून आपल्याला प्यायचं असतं. घोट घोट सावकाश तास 2 तासाच्या अंतराने आपल्याला हे पाणी प्यायचंय. सकाळी नाश्त्यानंतर दुपारच्या नाश्त्यानंतर ते दुपारच्या जेवणापर्यंत थोड्या थोड्या वेळाने थोडे थोडे घोटांनी पाणी प्यायचं आहे. पण हे एक लक्षात ठेवा, जेवल्यानंतर त्या अन्नाचं पचन होईपर्यंत अंदाजे 2 तास तरी पाणी प्यायचं नाही. उदाहरणार्थ जर तुम्ही 1 वाजता जर जेवण करत असाल तर त्या जेवणाच्या पचनासाठी 2 तास लागतात. म्हणजे 1 वाजता जेवण केलं तर अंदाजे 3 वाजेपर्यंत तुम्हाला पाणी प्यायचं नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्यानंतर मात्र मग संध्याकाळी रात्रीच्या जेवणापर्यंत पुन्हा थोड्या थोड्या वेळाने थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता. अशा प्रकारे सकाळपासून रात्रीपर्यंत 2.5 ते जास्तीत जास्त 3 लिटर पर्यंत पाणी शरीराला आवश्यक आहे.